या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. सोलापूर शहर मध्यचे लोकप्रिय आमदार माननीय श्री देवेंद्र दादा कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विजय अण्णा चिप्पा मित्र परिवार व सुखकर्ता मित्र मंडळ व Lions Club of Solapur Charitable Trust यांच्या संयुक्त विद्यमानं शहर मध्य प्रभाग क्रमांक 13 मधील क्रांती झोपडपट्टी इथं नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या शुभहस्ते भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. विजय चिप्पा यांनी आपल्या प्रास्ताविकेत कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा माननीय सौ रोहिणीताई तडवळकर यांनी आपल्या भाषणात नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रियाविषयी माहिती सांगून सर्वांना मार्गदर्शन केलं. माजी नगरसेविका विजयाताई वड्डेपल्ली, माननीय डॉक्टर सूर्यप्रकाश दादा कोठे, माजी नगरसेवक श्री प्रथमेश दादा कोठे यांनी मार्गदर्शन केलं. या प्रसंगी भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा सौ रंजिताताई चाकोते, मंडल अध्यक्ष नागेशजी सरगाम, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष मनोजजी पिस्के, विजय धोत्रे, सुनीता कामाटी, श्रीकांत वाडेकर, शिवा कामाटी उपस्थित होते. तसेच सुखकर्ता परिवार सदस्य श्री अंबादास अमृतम, अमर चिप्पा, लक्ष्मीकांत सरगम, गिरीश चिप्पा, अंबादास यनंग नदुल, अनिल चिप्पा, प्रशांत पासकांटी, राजेश चिप्पा, सागर चिप्पा, गणेश चिप्पा, गिरीश चिप्पा, प्रवीण चिप्पा, तिरुपती बिज्जा, अक्षय चिप्पा, महेश सरगम, नरेश कोटा, सागर पासकंटी, शुभम काळपगार, सक्षम इप्पलपल्ली, स्वयं चिप्पा, दुर्गेश काळपगार या शिबिरास प्रभाग क्रमांक 13 मधील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झालं. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री सुहास मुदगल यांनी केलं, तर मान्यवरांचे आभार श्री प्रशांत पल्ली यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सुखकर्ता मित्रमंडळाचे सर्व सदस्यांनी परिश्रम.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये 20% सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.